नमस्कार मंडळी, शुभ दुपार. तर आज आम्ही आलो आहोत वावलोलीला. वावलोलीला आलोत म्हणजे आता आम्ही इकडे आमच्या स्टॉपवर उतरलो आहेत आणि आम्ही आता चाललो आहेत. आम्ही आमच्या लालपरीने आलो, हाफ तिकीट हाफ तिकीट. तर आत्ता आम्ही दोन बहिणी तर आधी गेल्यात आणि तिसरी येणार आहे आणि मी पण जाणार आहे. ते तिला माहीत नाही, आमच्या ताईला. तर ती तिच्यासाठी सरप्राईज असणार आहे आणि बाकीच्यांना तर माहीत आहे. तर आता आम्ही जाऊ आणि मग खूप मज्जा करू, कारण आमची आज सुट्टी आहे ना, शनिवारी भाग्य आली आणि आम्ही आता निघाले. दुपारचे वाजले 1:30 आणि आता पोचलोय. तर चला आता तिकडे जाऊनच भेटूया.
हा बरोबर आहे.
नमस्कार मंडळी, आम्ही आत्ताच पोहोचलो हा आमच्या घरी.
काला काय आणलाय?
तू घे बारीक आहेत का?
बारीक नाही बाय बाय, पोरे बारीक एवढी.
मग आम्ही पोरीला देऊ तुमच्या.
मला बाहेर पोरी पण.
हे बघा, आमचा भाऊ पण आला. ते इथं आमच्या स्टॉपवर व्हिडिओ स्टार्ट केली, त्याच्यानंतर आम्हाला भेटलं. मग आम्हाला त्यांनी थोडीशी पिकअप केली, मग आम्ही आलो.
काय बाई?
ढोल बघा. ये इकडं भाभी, इकडे या. गेली आई, बरी आहे का?
अरे मावशी,
आले आले लगेच जेवायची झाली.
अरे मम्मी
जावई आणि तर डायरेक्ट तावच मारायला घेतलंय. काय घेतलंय जावई बापू जेवायला?
मम्मी
चिकन काय, चिकन पाहिजे.
चिकन. हा, आज काय शनिवारी. बाबू मायरा होय.
नाही.
कालचा मेनू बघितला नाही माझा, मग कुठे बघितलं वाटतं कालचा मेनू?
ते बरोबर आहे. 9 दिवस उपवास पकडायचा, कधी दसरा जातो, कधी आम्ही वैस खातो. अशी जरा मग एवढं तर पकडायचंच नाही ना. हा, 9 वयसाचा मला फोटो पाठवतात.
मुगाची.
काय ग मायरा, तू काय बघते, काय बघते मायरा, काय अशी काय?
एक एक अंदा तिला एवढा उचलायला
चला बाबा जेवायला, इथं जेवायची वाट पा. चला जेवायला बसा. काय केलं का जेवायला? हो मॅडम सांगा. मुगाची.
वरण भात, वाटाण्याची भाजी.
पिंपलवाल्यांसाठी खास.
आता सगळी येणार आहेत ना ताई वगैरे, आम्ही चौघी जणी आलात.
पापड खारुडी.
तर बघा आमच्या आईचा गोकुळ कसा भरलेला आहे. आई खुश का मग? आमचा पप्पा तर किती खुश होईल रात्रीचे आले. माझी मायरा माझ्याकडे बघते ना बाबू. जेवून घे बाबाला म्हणा भात घे तुझ्या. काय तुझ्या वाटाण्याची भाजी केली, काय दुसरी मुगाची.
मला वाटलं मटर पनीर गेले.
का करून आली? गाईज, मी मोठ्या मावशीची खूप वाट बघते आणि आता मावशी काही येतच नाही. 5 वाजून गेली.
अजून आमची मावशी आलीच नाही बिचारी. आम्ही वाट बघून बघून जेवून गप्पा गोष्टी करून दमलो, तरी पण अजून मॅडमचा पत्ता नाही. लगेच येणार आहे दुपारी दुपारी दुपारची संध्याकाळ झाली.
हा ना, आमची तयारी सगळी मावळली.
मस्तपैकी इथे पाऊस पण पडून गेला आणि आता आम्ही मस्त, आमचे पप्पा येणार, मग दीदी बाबू पण येणार.
बस तिला तिला
आमची भाग्याची पोहण्याची मावशी आली ना, समजलं भाग्याला आले तर बोलते मम्मी आपण कधी जायचं कधी जायचं, आपण जायला तोपर्यंत मावशी जाईल. म्हणजे मी एक्साइट होण्याच्या आधीच आमची भाग्य एक्साइट आहे घरी येण्यासाठी, कधी जायला भेटतंय तिला असं.
अरे तर का सगळं इथं मी खुश आहे.
आता आम्ही आलो, मस्त वाटत. तरी पण ऑगस्ट महिन्यामध्ये आलो तर आम्ही 1.5 महिन्यातून आलो, 1.5 महिन्यातून. मदत काही फेरीच नाही झाली, असंच गणपती वगैरे होतं. तर आत्ता आलो दसरा झाल्यावर. ए ए, आणि आमचे मोठे जावई बापू आले, त्यांना माहित नाही आम्ही आलो. मंडळी, काय ग, तुम्हाला पोरगी पसंत आहे का?
बसते बसते, उद्याच आपण लग्न लावून टाकू हा का? सुपारी कधी फोडायची?
अले बापले, तो एवढा मोठा तांब्या.
गप्पा मारता मारता चहा प्या.
ए, हा चहा उरला होता ना, तो आणलाय मावशीला.
ए, कोणला? मला नको. हे बघा मंडळी, वाजले 10 आणि आता आमची टी पार्टी चालू आहे.
मावशीला.
खूप गप्पा, खूप आम्ही गप्पा गोष्टी केल्या.
ए, माझ्या पोरीला घे, माझ्या पोरीला घे, माझ्या पोरीला नको.
अगं, ओळखच नव्हती झाली आपली. आम्ही सर्वजण आलो आणि खूप काय सांगायचं, आमची ताई आली, लाईटच गेलती ना, नंतर आम्ही व्हिडिओ नाही केली.
चहा पिऊन घ्यायचा.
ही बघा.
चहा चहा घ्यायचा.
हिने हाईड अँड सीकच आणला, तो पारला फोडला होता.
तू दिसेल ठेवता ना केक मला.
तर मंडळी, आम्ही आता असं ठरवले, हे बघा आमची बाचकी बुचकी कशी आहेत, किती आले, जसं काही लग्नालाच आलेत ह्या. काय सांगायचं, आम्ही उद्या तुम्हाला सांगू. हा, आम्ही माझं लग्न झालंय सुंदरे.
तनुच्या लग्नाला आलेत. एवढी बारकी.
ए, आमच्या बारक्या मावशीच्या लग्नाला आलो. बघा किती पिशवी आणल्यात बाबा बाबा, तरी अजून असतील.
तू नको इकडे मागे घे.
अगं बाई, ही कोणाची?
तिथे तोंडाला धुवायचंय.
दीदीची आहे ती. दिदे, काय बोलते मग?
हे बघ,
बापरे, काय सांगायचं, संध्याकाळी हातपाय धुतले आणि तयारी पण नाही केली. माहेरी आलो, एवढा आलस येतो.
कामाची माणसं आहेत, कामाची.
कामाची माणसं काय नाही, एक काडीचं काम नाही केलं मी आल्यापासून. हा, असं कसं केलं नाही, दोन वेळा भांडी घासले तरी. आणि माझ्या बाबा काय ग ताई, बाबा कसलं कोड्या बोलतात माझ्या बहिणी का.
चार चार. काहीच नाही गेला. चार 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 भांडी घासल्यात. त्यातली दोन भांडी मी घासले.
दोन वेळा भांडी घासल्यात आणि मी म्हटलं एवढी भांडी कमी आहेत, या एक एक भांडी मला आणून दिल्या, डेंजर बहिणी आहेत. तर काय नाही, हात पण केस पण नाही विंचरलं, कसं दिसतंय असं दे आता.
बाय झोपायचे नाही तर चहा काही गोड झालाय का नाही?
तुझ्याच मम्मीने चहा ठेवलाय. तर काही जास्त व्हिडिओ केले नाही, असू दे आता, उद्या
नाही नाही, बिस्किट गोड आहे.
बरोबर आहे.
मस्त मज्जा करू. काय आमची लाईट गेली, डायरेक्ट संध्याकाळी लाईट आली, आता मस्त आली. कधीच आली लाईट.
जरा इकडं फिरू, मला बोलायचे.
आम्ही लवकर आमचं जेवण लवकर झालं आणि आम्ही 7:30ला आम्हाला जेवायला दिले सर्वांना.
लाईट गेली डुकराला
7:30 वाजता जेवले, 8:30 वाजल्यापासून इथं खोलीत आले, एवढ्या गप्पा गोष्टी झाल्यात काय सांगू. आणि हो, मी सांगते, आम्ही परत
आमची बेल पार्टी पण झाली त्याच्यामध्ये.
हा, यांनी भेल वगैरे केली आणि आम्ही आमची गडबडी मे झाली ना, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, 5 महिन्यातून आम्ही चौघी पुन्हा भेटलो ना का.
बेल बेल पार्टी पण झाली.
गेल्या वर्षी 8 महिन्यातून भेटलो होतो, तशा आम्ही भेटलो. आता जेव्हा ही, मी आणि ही असते तेव्हा आमची ताई नसते.
चहा बी नाही ग.
कुठे गेली का ताई? काय ग, संपला का तुझा चहा? तेव्हा ही नसते आणि जेव्हा ही, मी आणि गौरी असते, गौरी गौरी गौरी, तेव्हा ही नसते. तशी आमची भेट होत असते, पण एकदम चौघींची भेट होत नाही. तर आता 6 महिन्यातून हा, आधी सोनू आली, मग आमची भाग्यश्री आली.
आता सोनू आली म्हणून आपण आलोय. आपल्याला आलो. मी असलो होतो तर तुम्ही नसते आले पण.
कुठे गेली भाग्यश्री आली, मग मी आली आणि मग आमची ताई.
एकदा भाग्याची पण एकदा बारकी आणि मम्मी.
दुपारी बाई निघली होती, आम्ही दुपारी येतो 12 वाजता आणि ती आली 5 वाजता. तर आम्ही एवढ्या 5 महिन्यातून भेटलोय का. आजची तारीख किती? 4 का? बापरे, काल 3 तारखेला 5 महिने झालं. ठेवून दिले तुला फोन. 5 महिने झालं. काय सांगायचं, आम्ही लग्नाच्या आधी ना खूप भांडायचो, पण आता तीच भेटवायला एवढं महिने लागतात बघा. भांडायचो, मीच भांडायची, भांडायची पण कशावरून? खाण्यापिण्यावरून नाही, कशावरून ग?
आपली मस्ती चालू होती.
नाही नाही, टीव्हीच्या रिमोटवरून जास्त करून आमची भांडणं व्हायची ना. आता कसं आहे बघा, टीव्ही आहे, रिमोट आहे, पण रिमोट घेणारा कोण नाही. पण टीव्ही पाहायची इच्छाच नाही. मला सिरियल खूप आवडायची आणि यांना ती ना CID आवडायची. आणि माझा चहा गार झाला द्या.
सीआयडी नंतर तर हसणार दाखव.
तुला काय बोलायचं होता?